नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार, या ठिकाणी दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये आता पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर सध्याच्या कंडिशनला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी आपल्याला अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये आता पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सीबॉटवरती बाजारभाव दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या तीन घडामोडी महत्त्वाच्या आहेत. एक तर पाम तेलाचं उत्पादन घटलंय म्हणून पाम तेलाच्या भावात आपल्याला तेजीची शक्यता दिसत आहे. आणि त्याचबरोबर दुसरीकडे रशियानं सूर्यफूल तेलावरील निर्यात शुल्क सात टक्क्यांनी वाढवलंय आणि याच्यामुळं सुद्धा सूर्यफूल तेलाचे बाजारभाव तेजीत आहेत. याचा सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार. त्याचबरोबर अर्जेंटिनामधील असणारी पावसाची परिस्थिती सध्या देखील चिंताजनक आहे आणि याच्यामुळे तेथील उत्पादन घटीची शक्यता सोयाबीनच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार देत आहे. याच्यामुळे आपल्याला पंधरा जानेवारी नंतर देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसू शकते आणि ही जी सुधारणा आहे ती पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावाला देशांतर्गत बाजारामध्ये तेजी प्रदान करणार. त्याचबरोबर या ठिकाणी पंधरा जानेवारी नंतर देशातील बाजारात सोयाबीनची विक्री ही कमी होताना दिसणार आहे. ही कमी होणारी जी विक्री आहे याच्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसेल आणि याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावात जर तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव जर दोनशे रुपयांनी वाढला आणि बाजारभावाची जी सध्या पातळी देशातील बाजारात एकोणचाळीसशे ते एक्केचाळीस दरम्यान आहे, जर ही सुधारून ही वधारून चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी एकच सल्ला मी देऊ इच्छितो की सोयाबीनचं भवितव्य आणि भविष्य अत्यंत तेजीचं नाही. याच्यामुळे आपण आर्थिक परिस्थितीनुसार पंधरा जानेवारी नंतर जर ही तेजी आली तर इथं सोयाबीन विक्रीचा निर्णय घेऊ शकतात. पण तुम्हाला जर शाश्वती असेल की तुमचं सोयाबीन हे हमीभावावरती विकल्या जाऊ शकते, सरकार ते खरेदी करेल, तर मग सरकारला विकलेलं जास्त फायद्याचं ठरू शकते. आता या ठिकाणी खुल्या बाजाराचा विचार केला तर पंधरा जानेवारी नंतर या तेजीमध्ये विक्री केली तर आपला फायदा होईल, अन्यथा आपल्याला खुल्या बाजारातच भविष्यात सोयाबीन विकायचं असेल तर न थांबता विकलेलं कधीही बरं. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा देशातील बाजारात कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.